नमस्कार, Good I M C.
नमस्कार sir. Good I M C.
आज आपण औसा येथे औटी सरांना त्यांचे अनुभव कशा प्रकारे आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार केल्याच्या नंतर त्यांना आलेले आहेत. कारण ज्यावेळेस मी सरांना कल्पना दिली की सर, I am सीच्या माध्यमातून हे आयुर्वेदाचं काम खूप छान आहे, त्यावेळेस त्यांनी म्हणल्याबरो म्हटल्याबरोबर माझ्या शब्दावर विश्वास ठेवून वीस हजाराची शॉपी घेतली आणि शॉपी घेऊन कामाला सुरुवात केली आणि आज ते दररोज घेतलेलं टार्गेट जे आहे ते दररोज घेतलेलं टार्गेट पूर्ण करतात. तर सर, अ, नमस्कार सर. तर सर, आपण अ, जे आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसाराचं काम करत आहात, तर हे काम करत असताना आपल्याला कशा प्रकारचे अनुभव येत आहेत आणि कामाविषयी तुम्हाला काय वाटतं आहे, तर ते थोडक्यामध्ये तुम्ही आम्हाला सांगायचं आहे.
नमस्कार. आधी मी स्वतः ड्रॉप घेतलो, स्व स्वतः घेतलो आधी मी स्वतः घेतल्यावर फरक पडला.
मोठ्या आवाजामध्ये थोडं. हां. हं.
म्हणजे माझे गॅसेस होते, टॉयलेटचा प्रॉब्लेम होता, स्वतः काही वाटलं.
हं. हां.
मग लोकाला सांगितलो, ते लोकांना एक दोन चार लोकांना दिलो, घेऊ लागले, त्यामुळे असंच घेतले गेले आणि लोकाला पटलंही, आयुर्वेदिक आहे, चांगलं आहे एम सीचा, मग घेतले लोक.
हां. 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 हां.
आज बरेच लोक घेतात डेली, काय तर दोन चार लोक घेऊन जातो माझ्याकडून आज कंपल्सरी असं आहे.
हां, हां. मग त्या लोकांना ज्या ज्या लोकांना तुम्ही हे ड्रॉप दिलेले आहेत किंवा तुल तुलसी ॲलोडायझेशन किट दिलेलं आहे.
तर त्या लोकांना कॉल करून विचारतो ना मी, स्वतः कॉल करून विचारतो कसं आहे, खराब असेल तर वापस देऊन टाकू आपण, पैसे बुडाले समजू, पण नाही त्याचं शंभर टक्के रिझल्ट चांगला आहे.
हां. हां. हां, हां.
जेवढे लोकांना दिलो आज मी, माझ्या माहितीने एक आत्तापर्यंत पंचवीसशे लोकांना दिलो असेल मी, म्हणजे पंचवीसपैकी एकाने खराब आहे असं म्हणलं नाही.
हां, हां.
प्रत्येकाने पुन्हा दुसऱ्या सांगितलं चांगलं आहे, मग दुसरं सांगितलं ते लोक येऊ लागले आता. म्हणजे आज मी मी गिऱ्हाईकाला हुडकतो, लोक मला हुडकू लागले आज.
वा वा, छान सर, छान.
त्यामुळे मी लोकांच्या मागे नाही, लोक माझ्या मागे आहेत आज.
वा वा वा, छान सर. मग आपण आमच्या इतर टीमला किंवा इतर सर्वांना काय संदेश देचाल किंवा हे?
करा हरकत, आधी स्वतः यूज करा, स्वतः करा, पुन्हा आपल्या जवळच्याला द्या, पैसे हरपल्या समजून द्या, पण ज्यावेळेस ते चांगलं मग त्यावेळेस तुम्हाला कळ काय आहे त्याची कंडिशन. I M C म्हणजे काय आहे, एक आयुर्वेदिक आहे, ह्याचं काय कुठला असेल नाही किंवा हे नाही आहे, टोटल आयुर्वेदिक आहे, याच्यामुळे काय हरकत नाही करायला, आपण हे घेऊ शकतो.
बघा, सरांचा एक अशा प्रकारचा अनुभव आहे की आपल्या आपण खूप लांबपर्यंत जाऊन लोकांना द्यायला जातो, परंतु आपल्या जवळच्याच माणसांना आपण त्या ठिकाणी देण्यासाठी विसरतो. पण सरांचा जो त्या ठिकाणी अनुभव शेअर केला आहे की त्यांनी जवळच्या माणसांना आपल्याला आपल्या विश्वासातली जी माणसं होती त्या विश्वासातल्या माणसाला दिला आणि त्यांचा अनुभव शेअर करून आज त्यांच्याकडे हजारो कस्टमर त्यांच्याकडे येत आहेत. तर सर, याविषयी आपल्याला काय वाटतंय, समाधान वाटतं आहे?
बिलकुल समाधान आहे. का तर लोकांचं स्वतःहून नीट होते, पैसे कमीचा किंवा ना कमीचा, पण लोक समाधान आहे, हे महत्त्वाचं मतलब आहे. मी बारक्यासारखे आजार आजार एखाद्याला दवाखान्यात गेलो, डॉक्टर पाचशे फीस चेक करायला घेते, तिथं सहाशे पाच मध्ये दोन महिन्याचं औषध देऊ लागले, कुठं त्याचे पैसे वाचेल ना, त्याचा आशीर्वादही मिळेल, पैसे मिळतील किंवा नाही मिळतील, त्यानं समोरचे सांगायला बाबा चांगलं आहे म्हणून.
वा आपलं इथून पुढचं ध्येय काय असेल सर?
काहीच नाही, फक्त ही सेवा करणं, दुसरं काय घेणे आहे आपलं.
वा, छान.
बसल्या जागेवरच करणे, दुसरं काय नाही.
म्हणजे एक सामाजिक सेवाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं कार्य घडतं, यासारखं पुण्य कोणतंच नाही.
बस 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 बस, काहीच नाही, काही नाही.
इतरांना सल्ला म्हणजे प्रत्येकाने स काम करावं.
हाच द्यायचा. बस बस बस.
Okay, thank you sir. Good I M C.
Good I C.
बघितलात आपण, त्यांनी जशा प्रकारे आज दररोज डेली जे टार्गेट घेतलेलं आहे ते डेलीचे टार्गेट दररोज त्यांनी त्यांनी म्हणत आहेत की मी तर नाही, पण मा मी ज्या कस्टमरला दिलेलं आहे तेच माझे माझ्याकडे परत येऊन कस्टमर माझं टार्गेट कंप्लीट करत आहेत. तर मी टार्गेटच्या पाठीमागं नसून मी लोकांची सेवा करण्यासाठी आहे. प्रत्येकाला मी आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करायचं काम करतोय. ज्यांना आवश्यकता आहे ते माझ्याकडून येऊन घेऊन जातात. यामुळे सर्वांनी चांगल्या प्रकारे मन लावून काम करावं. Thank you. Good I M C.